गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर दत्त जयंती सप्ताह लवकरच चालू होत आहे, त्या संदर्भात गुरुचरित्र पारायण कसं करावं याची संपूर्ण माहिती मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तर आज आपण पाहणार आहोत की गुरुचरित्र पारायण मांडणी कशी करावी. जे जुने सेवेकरी असतील त्यांना या संदर्भात वेगळं सांगायची गरज नाही. सामूहिक सेवेत जर सहभागी होणार असाल केंद्रात, मठात, मंदिरात तर तिथे वेगळी मांडणी करायची गरज नाही, फक्त ग्रंथ तुम्हाला न्यावा लागतो व आसन. आता जे महिला सेवेकरी किंवा कोण दादा सेवेकरी माझे असतील, ताई दादा, ते जे कोणी बसणार असतील घरात त्यांच्यासाठी ही मांडणी दाखवलेली आहे. मी याच पद्धतीने मांडणी करते, ती तुमच्या सर्वांच्या सोबत शेअर करत आहे. तर तुमच्या घरात प्रथम ज्या दिवशी तुम्ही आता पारायणाला बसणार आहोत, आपण सगळेजण नऊ डिसेंबरला सामूहिक किंवा घरात पारायण करणार आहोत दत्त जयंतीनिमित्त. तर आपल्याला काय करायचं आहे, आदल्या दिवशी आपल्यासाठी लागणारं जे आपलं आसन असेल, देवघर असेल किंवा आपण जे झोपण्यासाठी चटई चादर वापरणार आहोत ते सगळं तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. घर स्वच्छ करायचं आहे, गोमूत्र सगळ्या घरात शिंपडायचं आहे. हे तर तुम्हाला आदल्या दिवशी आठ तारखेला करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही नऊ तारखेला ही मांडणी आदल्या दिवशीसुद्धा तुम्ही रात्री करू शकता, कारण की जर तुम्ही पहाटे तीनला वाचनाला बसणार असाल तर आदल्या दिवशी ही मांडणी तुम्ही अवश्य करून ठेवू शकता. आता जे सकाळी पहाटे बसणार असतील त्यांनी सकाळी उठून जर तुम्हाला पटपट आवरणार असेल तरीही तुम्ही मांडणी सकाळची करू शकता. ही मांडणी प वाचनाच्या दिवशी आपल्याला सकाळची करायची आहे किंवा संध्याकाळी, तर या पद्धतीने गुरुचरित्र पारायणाची मांडणी करायची असते. तर केंद्रात जर तुम्ही बसणार असाल तर केंद्रात वेगळी अशी मांडणी करायची अजिबात आवश्यकता नाही. तिथे फक्त ग्रंथ आणि आसन न्यायचं आहे, ग्रंथ पीठ तुम्हाला न्यायचं आहे, बाकी काहीही न्यायचं नसतं. आता घरात बसणार आहे त्यांच्यासाठी सांगते, ज्या दिवशी मांडणी कराल त्या दिवशी तेथील जागा स्वच्छ करा, गोमूत्र, खडा मीठ, हळद हे सगळं टाकून फरशी स्वच्छ करा, भिंत स्वच्छ करा. त्यानंतर तिथे चौरंग, चौरंगाखाली स्वस्तिक, हळद कुंकू वाहा, त्यानंतर चौरंगाला हळद कुंकू वाहा, त्यानंतर त्याच्यावरती पिवळं, लाल यापैकी कोणतंही किंवा केशरी रंगाचं वस्त्र तुम्ही अंथरू शकता. त्यानंतर या पद्धतीने मांडणी करायची आहे. आता डाव्या बाजूला म्हणजे आपल्या हाताच्या डाव्या बाजूला समोरून उजव्या बाजूला असेल तर कलश मांडणी करायची आहे. कलशावरती तुमचा जो जुना नारळ असेल, गुरुचरित्र पारायणाला तुम्ही वापरला असेल तर तोच नारळ तुम्हाला ठेवायचा आहे.
तर मी सात पारायण माझे झाले तोपर्यंत एक नारळ वापरला होता. आता या पारायणाला वेगळा नारळ वापरणार आहे, त्यामुळे मी अजून नारळ आणलेला नाही, हा जुनाच आहे. या पद्धतीने कलश आपण जसा कलश पूजन करतो त्या पद्धतीनेच करायचं आहे. कलशाखाली अक्षदा, कलशाला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे, वरुण देवतेचं स्मरण करायचं आहे आणि कलशाचं प्रथम पूजन करायचं आहे. कलश पूजन झाल्यानंतर विडा मांडून घ्यायचा, विड्याचं पूजन करायचं. विड्याची दोन पानं, जोड पानं, त्यावर थोड्याशा अक्षदा, एक सुपारी, गणेश गणेशाचं प्रतीक म्हणून गणपती बाप्पाचा श्लोक म्हणायचा व आपल्याला त्या दिवशी या पद्धतीने मांडणी करायची आहे. दत्त महाराजांचा किंवा स्वामी समर्थ महाराजांचा तुमच्याकडे मोटो, फोटो, मूर्ती जे काही असेल तर ते तुम्हाला चौरंगावरती मांडून घ्यायचं आहे. तर आता माझ्याकडे महाराजांचा फोटो आहे तर तो मी मांडून घेतलेला आहे. तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती मांडून घ्यायची आहे. त्यानंतर जपमाळ आपल्याला लागणार आहे, त्यामुळे जपमाळ आपल्याला इथे ठेवायची आहे. विष्णू सहस्त्रनाम हे गुरुचरित्र झाल्यानंतर आपल्याला वाचायला लागतं, त्यासाठी सुद्धा हे चौरंगावरतीच ठेवून घ्यायचं आहे. महाराजांसाठी तुम्ही जे काही बनवाल त्याचा नैवेद्य आपल्याला ती दाखवायचा असतो सकाळ संध्याकाळ, त्यामुळे तो नैवेद्य दाखवायचा. तसेच फळं तुम्ही काही जे काही करणार असाल किंवा अगदी जो काही तुम्ही दररोज प्रसाद कराल तर त्याचा नैवेद्य दाखवायचा, त्यावर तुळशीपत्र अर्पण करायचं. तर या पद्धतीने साधी सोपी ही मांडणी झाली. त्यानंतर तुमच्याच खाली एक सेपरेट पाट ठेवा, त्या पाठावरती गुरुचरित्र ग्रंथ ठेवा. हा ग्रंथ तुम्ही मांडल्यानंतर तुम्हाला आठवडाभर हलवायचा नसतो. ज्या दिवशी आपण सांगता करतो त्याच दिवशी हा ग्रंथ उचलायचा. तोपर्यंत सात दिवस हा ग्रंथ हलवायचा नाही, इथून उचलायचा नाही. कारण ग्रंथ म्हणजे साक्षात दत्त महाराज असतात, त्यांना आपण गुरु म्हणून ग्रंथाचं पूजन करायचं असतं व वाचन करायचं असतं. त्यामुळे या सात दिवसात जे कोणी सेवेकरी संकल्पयुक्त सेवा करणार असतील त्यांनी गुरुचरित्र ग्रंथ हलवायचा नाही. सेपरेट पाटावरती मांडा, पिवळं वस्त्र शक्यतो वापरा किंवा केशरी कलरचं जे भगवं वस्त्र असतं ते वापरा किंवा लाल वस्त्र वापरा, तुमच्याकडे जे उपलब्ध असेल ते. त्यानंतर ग्रंथ, ग्रंथाला दररोज फुलं, धूप, दीप ओवाळायचा आहे. त्यानंतर अखंड दिवा आपल्याला लावायचा आहे. <clears throat> तर मी दोन्ही बाजूला दोन समया लावून घेतल्या आहेत. मी नेहमीच समई लावते व एक अखंड दिवा लावून घेते. तर अखंड दिवा तुम्हाला लावायचा आहे. तो अखंड दिवा सात दिवस तेवत ठेवायचा आहे सकाळ संध्याकाळ. तर तो सुद्धा एका आसनावरती ठेवला की पुन्हा हलवायचा नाही. वात त्याची आपण जसं नवरात्रीत नऊ दिवस वापरतो, दिवा अगदी जरी गेला तरी घाबरायचं नाही, पुन्हा दिवा प्रज्वलित करायचा. पण अखंड दिवा जास्तीत जास्त ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण या सात दिवसात स्वतः दत्त महाराज एकदा तरी आपल्या पारायण चाललेलं असतं त्या ठिकाणी येऊन जातात असं म्हटलं जातं. त्यामुळे ह्या सात दिवसात जेवढ्या जास्त जमेल तेवढं मन शरीर पवित्र ठेवण्याचा प्रयत्न करा.
कारण आपण ब्रह्मचर्याचं पालन करत असतो, मांसाहार कडकडीत वर्ज्य करत असतो, पण मनात जर वाईट भावना एखाद्याबद्दल असेल तर तीही चुकीचं आहे. त्यामुळे आपल्याकडून या सात दिवसात ज्या काही चुका होत असतील तर त्या चुकांचं परिमार्जन किंवा चुकांची क्षमा म्हणून आपण विष्णू सहस्त्रनाम वाचत असतो. त्यामुळे संध्याकाळी न चुकता विष्णू सहस्त्रनाम या सात दिवसात तुम्हाला पठण करायचं आहे. तर अशा पद्धतीने ही साधी सोपी मांडणी आहे. तर तुम्हाला दिसते अशी मांडणी करायची. तुम्ही जे आसन घेणार असाल तर ते स्वच्छ धुतलेलं असावं आणि आपण जिथे बसणार आहोत तिथेच उजव्या बाजूला तुम्हाला दत्त महाराजांना एक आसन बसायला ठेवायचं आहे. मग पाट ठेवा, चटई ठेवा, काहीही तुम्ही ठेवू शकता, पण ते धुतलेलं असावं. कारण जसं आपल्याला बसायला आसन लागतं तसं दत्त महाराज या सात दिवसात घरातून येऊन जातात, त्यासाठी त्यांनाही सेपरेट आसन बसायला दररोज आपण वाचनाला सुरुवात केली की तोपर्यंत ते ठेवायचं. तुमचं वाचन पूर्ण झालं की ते आसन तिथून उचलायचं व घडी घालून ठेवलं तरी चालेल. त्यानंतर त्यांना पिण्यासाठी आपल्याला पाणी ठेवायचं आहे व प्रसाद म्हणून फळं ठेवायचे आहेत खाण्यासाठी. हे पाणी आहे ते ओतून द्यायचं नाही. कुटुंबातील सर्वांनी पिलं तरी चालतं. कोणी छोटा तांब्याचा तांब्या ठेवतं, पण मी नेहमी मोठा एक तांब्या भरून ठेवते. आम्ही कुटुंबातले सगळेजण हे पाणी पित असतो. तर हे पाणी आपण जेव्हा वाचत असतो तेव्हा ते अतिशय पवित्र झालेलं असतं. त्यामुळे ते खाली जमिनीला ठेवायचं नाही. एखादं वस्त्र ठेवा, त्यावरती ठेवा, त्यामध्ये एकाचं एखादं तुळशीचं पान असं टाकून ठेवा आणि तुम्हाला या पद्धतीने सोपी साधी मांडणी करायची आहे. नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर असा हा दत्त जयंतीचा सामूहिक सप्ताह कालावधी आहे. तर या कालावधीत जास्तीत जास्त गुरुचरित्राचं पारायण करा. दत्त महाराजांचा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करा किंवा श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, दत्त बावन्नी किंवा घोर कष्टोद्धारक स्तोत्र ह्या सर्व सेवा उपासना जास्तीत जास्त करा. अतिशय दत्त महाराजांची जी शक्ती आहे ती जागृत असते. आपण जेव्हा आपलं गुरुबळ स्ट्रॉंग असतं तेव्हा आपल्याला कोणत्याच अडचणी येत नाहीत. त्यामुळे महाराजांचा आशीर्वाद पाठीशी असणं खूप महत्त्वाचं आहे. शेवट आपल्याकडून किती सेवा करून घ्यायची हे सगळं महाराजांच्या हातात आहे. करते करविते महाराज आहेत. त्यामुळे तुम्ही फक्त प्रयत्न करा. महाराजांपाशी एकदा बोला की माझ्याकडून ही सेवा करून घ्या. तुम्ही कोणतीही इच्छा व्यक्त करून पारायण करू शकता आणि अनेक सेवकऱ्यांना याचा अनुभव आलेला आहे. कारण गुरुचरित्र म्हणजे कामधेनू आहे. पाचवा वेद गुरुचरित्राला मानला जातो. त्यामुळे अवश्य सर्वांनी गुरुचरित्र पारायणात सहभागी व्हा. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी सामूहिक प्रहर, याग यामध्ये सहभागी व्हा. स्वामीचरित्र सारामृताचं पारायण पाठ तुम्ही करू शकता किंवा मंत्र करू शकता, तारक मंत्र करू शकता. सेवेला महत्त्व आहे, पण गुरुचरित्र करणारा हा स्वतः भाग्यवंत असतो असं म्हटलं जातं. कारण गुरुचरित्र पारायण करणारा त्यातील एक एक शब्द हा मंत्र स्वरूप कार्य करतो. त्यामुळे वाचन करताना सुद्धा उच्चार स्पष्ट असावेत. मोठ्यानं वाचन करा.
कारण आपली वास्तूसुद्धा प्रत्येक गोष्ट ऐकत असतो, वास्तुपुरुष ऐकत असतो, त्यामुळे आपल्या घरातील वातावरण प्रसन्न होत असतं, निगेटिव्हिटी जात असते. त्याचबरोबर या सात दिवसात तुम्हाला वेळोवेळी गोमूत्र शिंपडायचं आहे, धुतवस्त्र परिधान करायचे आहेत, सोवळं महिलांनी साडी परिधान करायची आहे. जास्त कुणाच्या संपर्कात यायचं नाही. महिला ज्या कोणी कामावर वगैरे जात असतील त्यांनी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवून त्यानंतरच ग्रंथाकडे यावं. असे नियम थोडेफार आहेत, ते पाळलेच पाहिजेत. चामड्याच्या वस्तू वगैरे ज्या काही असतील तर त्या वापरू नका. महिलांनीसुद्धा पावित्र्य राखा. विटाळ सुतक सोयर असेल या ठिकाणी जायचं नाही. तर त्याची नियमावली सेपरेट मी व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर या पद्धतीने अशी साधी सोपी मांडणी अवश्य करायची आहे व सर्वांनी या सेवेमध्ये सहभागी व्हायचं आहे. गुरुचरित्र पारायण करणाऱ्यांना सगळ्यांनी हे नियम पाळायचे आहेत. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.